शिंदे साहेब, फेकाफेकी बंद करा. महाविकास आघाडीने हे केलं ते केलं म्हणून मला हे जमलं नाही. सत्तेचा मलिदा तिघांनी चुरून खाल्ला. फक्त ताट बदललं तर तुम्ही रंगच बदलतात. किती उनी धुनी काढणार? स्वतःची स्पेस तयार करा. कधीपर्यंत ठाकरेंचा सहारा घेणार? सरळ सरळ शिंदे फेकतात. चांगलं केलं तर मी केलं आणि वाईट केलं तर ठाकरेंनी. नेमकं घडलंय का? आघाडी सरकारच्या काळात मी मराठा उपसमितीचा अध्यक्ष होऊ नये म्हणून पडद्याआड प्रयत्न झाले. मी अध्यक्ष झालो तर मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल ही भीती त्यावेळच्या अडीच वर्षांच्या मुख्यमंत्र्यांना आणि अशोक चव्हाणांना होती. मी तेव्हा अध्यक्ष असतो तर आजची परिस्थिती निर्माण झाली नसते हे मी छाती ठोकपणे सांगतो, असं शिंदेंनी म्हटलंय. तर तुमच्या आदर्श कारभारामुळे आदर्श पर्व चमकले पण मराठा पर्व अंधारात ठेवले अशी बोचरी टीका त्यांनी अशोक चव्हाण यांच्यावर केली. म्हणजे मी तेव्हा असतो तर मी हे केलं असतं, मग आता काय वाकडं झालंय शिंदे साहेब? तेव्हा तर तुम्हाला फक्त उपसमितीचा अध्यक्ष होऊ शकता, आता तर तुम्ही सरकारमधील मुख्यमंत्री आहे. कोणाला अध्यक्ष करायचं आहे, कोणाला उपाध्यक्ष करायचं आहे, सगळं ठरवणारे तुम्हीच आहे. तिकडे फडणवीस म्हणतात मी जोपर्यंत सत्तेच्या काळामध्ये होतो तेव्हा मी मराठा समाजाला आरक्षण दिलं. खरे तर महत्त्वाचं गोष्ट ही आहे की त्यावेळी देवेंद्र फडणवीसांना मराठा समाजाला आरक्षण देण्याचे अधिकारच नव्हते, तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं कसं होतं? सरळ सरळ फेकाफेकी करतात. शिंदे साहेब तुम्ही सुद्धा हेच करतात. महाविकास आघाडीच्या काळामध्ये कसा माझ्यावर अन्याय झाला हे तुम्ही सांगताय. त्या अगोदर तुम्ही भाज-, भाजपासोबत सत्तेत होता, त्यावेळी तुम्ही कधीही खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरत होता. आज मी राजीनामा फेकेल, उद्या मी राजीनामा फेकेल, इतके तुम्ही भाजपाला कंटाळले होते. फक्त आणि फक्त काय झालं तर फक्त पक्ष बदलला. ती तुमच्याच काहीतरी आमदारांचा सगळ्यात मोठा लोचा झालेला होता की तुमचं भाजपासोबत जमत नव्हते, तुम्ही सत्तेत असून सुद्धा भाजपासोबत विरोधामध्ये राहत होते. मग आता भाजपाला सोडलं आणि दुसऱ्यांना घेतलं तर बिघडलं काय होतं? त्या ठिकाणी सुद्धा जर तुमचं जमत नव्हतं तर का नाही पत्रकार परिषद लावली? त्यामागे इतकं मोठं करट कारस्थान करण्याची तुम्हाला गरज तरी काय होती? अहो खरं खरं सांगा, तुम्हाला अजूनही असंच वाटत असेल की आपली मांजर डोळे झाकून दूध पिते ते कुणाला दिसत नाही. पण खरं तर हेच आहे की तुम्ही आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. जे जे तुम्हाला ठाकरे किंवा शरद पवार किंवा भाजपा सत्तेमध्ये होती त्या त्यावेळी करता आलेले नाहीये, ते सगळे स्ट्रोक तुम्ही लावा आणि दाखवून द्या एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यापेक्षा वेगळे, आणि तर तुमच्या मिशांना ताव द्या. काय वाटतंय पब्लिक, मी बोलते त्यामध्ये काही चूक आहे का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. या सगळ्या घडामोडींमध्ये फक्त आणि फक्त उनी धुनीच काढली जातात. जे घडलंय ते घडून गेलंय. आता हे तिघही सत्तेमध्ये आहेत. आता राष्ट्रवादीही सत्तेत आहे, शिवसेनेतही सत्तेत आहे. नीतिमत्ताच्या गप्पा तर तुम्ही न मारलेल्याच बऱ्या. अजित पवार आम्हाला निधी देत नाही म्हणून आम्ही पक्षातून बाहेर पडतोय तसं सांगतात. आज तेच अजित पवार अर्थमंत्री आहेत. त्याच अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही खुर्चीवर बसले. सरळ सरळ सांगून टाका ना, आम्हाला सत्तेची लालसा होती, बाकी आम्ही केलेल्या टीका टिप्पणी या फक्त आणि फक्त आमच्यावर लागलेला डाग धुण्याचा प्रयत्न होता. क्या बोलती है पब्लिक? या सगळ्या घडामोडींवर कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. जय महाराष्ट्र पब्लिक.